नमस्कार मंडळी, मी अर्चना आणि तुम्ही बघताय namosambhvami. चातुर्मास म्हणजे आषाढ शुद्ध एकादशी ते कार्तिक शुद्ध एकादशी या चार महिन्याच्या काळाला चातुर्मास असे म्हणतात. चातुर्मास म्हणजे चार महिने, आषाढाचे वीस दिवस, श्रावण, भाद्रपद, अश्विन हे तीन पूर्ण महिने आणि कार्तिक महिन्याचे पहिले अकरा दिवस. तर यावर्षी आषाढी एकादशी म्हणजेच देवशयनी एकादशी देखील याला म्हणतात, कारण की या दिवसापासून भगवान श्री हरी विष्णू हे निद्रिस्त होतात आणि कार्तिक एकादशीला उठतात आणि कार्तिक एकादशीला देव उठणे एकादशी देखील म्हणतात. तर यावर्षी आषाढ एकादशी ही सतरा जुलै दोन हजार चोवीसला आहे. तेव्हापासून चातुर्मासाची सुरुवात होणार आहे आणि बारा नोव्हेंबर कार्तिक एकादशी आहे, त्या दिवशी चातुर्मासाची समाप्ती होणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण चातुर्मासाचे नियम बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ज्या वर्षी श्रावण, भाद्रपद किंवा अश्विन महिन्यात अधिक मास येतो त्या वर्षी चातुर्मास हा पाच महिन्याचा असतो. चातुर्मासात हिंदूचे विवाह मुहूर्त नसतो. चातुर्मासामध्ये व्रत उपासना करण्याला देखील खूप महत्त्व आहे, कारण की भगवान श्री हरी विष्णू हे निद्रित असतात, त्यामुळे असुर शक्तीचा पृथ्वीवरती खूप प्रभाव वाढलेला असतो. त्यामुळे देखील आपण व्रत वैकल्य हे केले पाहिजे. या काळात हिंदू धर्मात अनेक व्रत उपासना केल्या जातात. या काळात म्हणजेच मुंज, विवाह, दीक्षाग्रहण, यत्न, गृहप्रवेश, गोदान इत्यादी शुभकर्म केली जात नाहीत असा धर्मशास्त्रीय संकेत रूढ आहे. भागवत पुराणानुसार विष्णूच्या निद्रेस हरिशयन म्हटले जाते. संस्कृत भाषेत हरी हा शब्द सूर्य, चंद्र, वायू, विष्णू अशा अनेक अर्थांनी वापरला जातो. म्हणून हरिशयन म्हणजे ढगामुळे सूर्य चंद्राचे दिसेनासे होणे असाही अर्थ घेतला जातो. ब्रह्मवैतरीय पुराणानुसार देवशयनी एकादशीला या काळात व्रत केल्याने सर्व पापे नष्ट होतात अशी श्रद्धा आहे. सत्कर्म करणे, संत कथा ऐकणे, सत्पुरुषाची सेवा, संत दर्शन, दान धर्म इत्यादी गोष्टी चातुर्मासात अत्यंत कल्याणकारी आहेत. एकादशीनंतर म्हणजे द्वादशीला विष्णू प्रबोधिनी उत्सव साजरा केला जातो. देवाच्या या निद्राकाळात असुर प्रबळ होतात आणि मानवाला त्रास देऊ लागतात. असुरांपासून स्वतःचे संरक्षण करण्यासाठी प्रत्येकाने काहीतरी व्रत अवश्य करावे असे धर्मशास्त्रात सांगितले आहे. चातुर्मासाच्या काळामध्ये एखादा मंत्र तुम्ही संकल्प करून तुम्ही म्हणू शकता किंवा संकल्प न करता देखील एखादा मंत्र तुम्ही रोज म्हणू शकता. चातुर्मासच्या काळामध्ये जेवढं आपल्याकडून शक्य होईल तेवढंही ईश्वरी सेवेमध्ये आपण आपलं मन हे गुंतवलं पाहिजे. खूप जणांना वाटतं की चातुर्मासाचे नियम हे खूप अवघड आहेत, परंतु तसं काही नाही. चला तर आता चातुर्मासाचे नियम आपण बघूया. सर्वसामान्य लोक चातुर्मासात एखादे व्रत करतात. पूर्ण भोजन म्हणजे पानावर जेवण करतात. एक वेळ भोजन म्हणजे एक वेळेसच भोजन करतात, सकाळ किंवा संध्याकाळी एका वेळेसच भोजन करतात. आयचित म्हणजे न मागता मिळेल तेवढेच जेवण, म्हणजे जेवढं ताटामध्ये असेल तेवढंच जेवण करावं. एक वाडी एकदा सर्व पात्रामध्ये पदार्थ वाढून घेणे आणि ते संपवणे. मिश्र भोजन म्हणजे सर्व पदार्थ एकदम वाढून घेऊन त्याचा काला करून जेवणे. अशा प्रकारचे नियम चातुर्मासामध्ये करत असतात. कित्येक स्त्रिया चातुर्मासात धरणे पारणे नावाचे व्रत करतात. यात एक दिवस भोजन आणि दुसऱ्या दिवशी उपवास असे सतत चार मास करायचे असते. कित्येक स्त्रिया चातुर्मासात एक किंवा दोन धान्यावर राहतात.
काही एकभुक्त राहतात. देशपरत्वे चातुर्मासातले असे विविध आचार दृष्टीस पडतात. तर चातुर्मासामध्ये काय काय वर्ज्य करावं? प्राण्यांच्या अस्थिचा चुना, चर्मपात्रातले उदक, इडीनिंबू, महागळू, वैष्णव न झालेले आणि विष्णूला अर्पण न केलेले अन्न, मसूर, मांस, पांढरे पावटे, घेवडा, चवळी, लोणची, वांगी, कलिंगड, बहुबीज किंवा निर्बीज फळ, मुळा, कोहळा, बोरे, आवळे, चिंच, कांदा आणि लसूण हे पदार्थ वर्ज्य करावे. मंचकावर शयन, ऋतुकाला वाचून स्त्रीगमन, परान्न, विवाह किंवा अन्य तत्सम कार्य हे वर्ज्य करावीत. चातुर्मासामध्ये ह्या ज्या पुढच्या गोष्टी आहेत त्या वर्ज्य करायच्या नाही. चातुर्मासात हविषान्न म्हणजे यज्ञाच्या वेळी चालते ते अन्न सेवन करावे असे सांगितले आहे. तांदूळ, मूग, जव, तीळ, वाटाणे, गहू, सेवंद मीठ, गाईचे दूध, दही, तूप, फणस, आंबा, नारळ, केळी इत्यादी पदार्थ ही आपण वर्ज्य नाही करायचे. चातुर्मासामध्ये हे घ्यायचे आहेत. जे वर्ज्य पदार्थ आहेत ते तमगुणाने असतात आणि हे जे पदार्थ आहेत हे सत्वगुण प्रधान असतात, त्यामुळे हे पदार्थ चातुर्मासामध्ये खायचे आहेत.